नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
Ashti तालुक्यातील कडा येथील कोल्हापूरी बंधाऱ्याचे भर पावसाळ्यात लोखंडी दरवाजे बंद ठेवल्यानं पाण्याच्या प्रवाहानं बंधाऱ्याच्या लोखंडी दरवाजाच्या चौकटी फ्रेम अक्षरशः लाकडासारखे तुकडे तुकडे होऊन तुटून खाली पडलेत. हा बंधारा बनवल्यापासून यावर देखरेख करण्यासाठी नेमलेल्या संबंधित कार्यालय अधिकारी यांचे कायमच दुर्लक्ष राहिले, कारण सगळा मनमानी कारभार सुरू असल्याचं दिसून येत आहे. पावसाळ्यात बंधाऱ्याचे दरवाजे बंद का? पावसाळा संपल्यानंतर वेळ मिळेल तेव्हा उघडे ठेवलेले दोन ते तीन दरवाजे बंद करतात. या बंधाऱ्याचे दरवाजे जरी पावसाळा संपत आल्यावर लावले तरी जवळपास सर्वच दरवाजातून मोठ्या प्रमाणात पाणी गळती होते. म्हणून बंधाऱ्यातील पाणी साचून न राहता सगळेच पाणी थोड्याच दिवसात वाहून जाते आणि बंधारा कोरडा पडतोय. यावर उपाययोजना करण्यात यावे म्हणून संबंधित अधिकाऱ्यांना कित्येकदा लेखी तसेच तोंडी विनंती केली होती, परंतु आजपर्यंत कायमस्वरूपी उपाययोजना काही केली नाही. धातूर मातूर कामे करून वेळ काढूपणा करत आहेत. यावेळी जर चक्क पावसाळ्यात दरवाजे बंद करून ठेवल्यानं या कोल्हापूरी बंधाऱ्याचे तुटफूट होऊन पूर्णतः नुकसान झालंय. हे फक्त संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं म्हणून इतकं नुकसान झाल्याची चर्चा नागरिक, शेतकरी यांच्यात होत आहे. आता या बंधाऱ्याची दुरुस्ती कोण आणि कधी करेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Tejwarta news नेटवर्कसाठी प्रतिनिधी रेहमान सय्यद, कडा Ashti.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.